Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
आम्ही सबंध महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकांच्या निवडणुका असतील, यामध्ये जे जे संविधानाला मानणारे पक्ष आहेत, जे जे पुरोगामी विचाराचा पुरस्कार करतात, जे समतेचा पुरस्कार करतात, अशा सर्व जनसंघटनांना, पक्षांना एकत्रित घेऊन हे निवडणूक लढू आणि वेळप्रसंगी जर रिपब्लिकनच्या अस्तित्वासाठी एकटेपणाने निवडणूक लढण्याची वेळ जरी आली, सत्तेत जाण्यासाठी प्रयत्न करावे, परंतु धर्मांध आणि जातीवादी शक्तींच्या बरोबर जाऊन ज्यांना या देशामध्ये संविधानाच्या मार्गाने संविधान संपवायचं आहे, जरी आम्ही सत्तेत गेलो नाही तरी चालेल, परंतु सामाजिक क्रांतीची जी लढाई आहे, जी सर्व जाती धर्मियांच्या शैक्षणिक, आरोग्य.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
आज Republican Party of India Secular Vashind शहर आणि वाशिंद विभागाच्या वतीने या ठिकाणी ब्लड कॅम्प आयोजित केला होता आणि तो ब्लड कॅम्प आपल्या वाढदिवसानिमित्त होता. एकंदरीत आपला आजचा हा वाढदिवस साजरा झालाय, त्याबद्दल आपण काय सांगता?
खरं तर मी RPI secular Shahapur तालुका आणि वाशिंद शहराच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझा वाढदिवस हा 19 ऑगस्टला असतो. सहसा मी वाढदिवस साजरा करत नाही, परंतु कार्यकर्त्यांनी मला आज या ठिकाणी बोलावलं आणि एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचा वाढदिवस रक्तदान शिबिर आयोजित करून साजरा केला, तर हे मला वाटतं माझ्यासाठी आगळी वेगळी सदिच्छा भेट आहे. या निमित्ताने RPI secular हा संबंध महाराष्ट्रामध्ये फुले आंबेडकरी विचारावर काम करणारा श्यामदादा गायकवाडांच्या नेतृत्वातील पक्ष आता तळागाळामध्ये रुजायला लागलेला आहे. आणि मला वाशिंद या शहरामध्ये आल्यानंतर आनंद या गोष्टीसाठी झाला की आम्ही बघितलं की पूर्वी रिपब्लिकन चळवळ म्हटली की ती एका जातीपुरता मर्यादित असायची, परंतु RPI सेक्युलरच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून आज वाशिंद शहरामध्ये आणि शहापूर तालुक्यामध्ये एकीकडे आमच्या डिसोजाही आमच्याबरोबर दिसत आहेत, दुसरीकडे आमच्या मराठा समाजाचे शिंदेही दिसत आहेत, तिसरीकडे आम्हाला शेख नावाचे तालुका अध्यक्षही आमच्याबरोबर दिसत आहेत. तर RPI secular हा पक्ष सर्व जाती धर्मियांना घेऊन जाणारा, सर्व भाषिकांना, सर्व प्रांतातील लोकांना घेऊन जाणारा पक्ष आहे, ज्याची संविधानावर नितांत निष्ठा आहे आणि बाबासाहेबांना, फुलेंना, शाहूंना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आणि ज्यांनी ज्यांनी समतेचा विचार मांडला त्या संत परंपरेला अभिप्रेत असणारी व्यवस्था या देशामध्ये पुनर्स्थापित व्हावी. धर्मांध शक्तींनी ज्या पद्धतीचा सबंध देशभरामध्ये नंगानाच सुरू केलेला आहे, एक धार्मिक दहशत निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे, दुसरीकडे प्रचंड बेरोजगारी वाढवलेली आहे आणि अशा काळामध्ये संपूर्ण देश अडाणी आणि अंबानी आणि अदानी यांच्या ताब्यात देण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे या शक्तींपासून आपलं संविधान, लोकशाही आणि स्वातंत्र्य अबाधित ठेवावं हे ध्येय घेऊन RPI secular संबंध महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. आणि जेव्हा असे तरुण कार्यकर्ते, सर्व समाजातील कार्यकर्ते एकत्र येतात तेव्हा निश्चितपणानं आपल्या महापुरुषांना, समतावादी महापुरुषांना अभिप्रेत असणारी व्यवस्था, मग ती राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक अंगानं असेल, सामाजिक अंगानं असेल, ती पुनर्स्थापित व्हायला वेळ लागणार नाही. हा देश फुले आंबेडकरी, शाहू आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा होता आणि राहील. तो कदापि हेडगेवारांचा होणार नाही, तो कदापि RSSच्या ताब्यात जाणार नाही. या देशाची जी विविधता आहे तिच्यातच या देशाची एकता आहे आणि ते संविधानाने मान्य केलेले आहे. तशाच पद्धतीचा भारत देश पुन्हा उभं करण्यासाठी आम्ही सगळेजण आपल्या जीवाची बाजी लावू आणि शेवटपर्यंत लढत राहू, आजच्या दिवशी मी सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा वाशिंद शहर आणि शहापूर तालुक्यातील या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं ही चळवळ गतिमान करण्याचं काम करू. त्यांनी पुन्हा एकदा माझा वाढदिवस अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम.
सर, माझा अजून एक असा प्रश्न आहे की आता येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आहे, त्या शहापूर तालुक्यात आपण लढणार आहोत.
आम्ही सबंध महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील किंवा महानगरपालिकांच्या निवडणुका असतील, यामध्ये जे जे संविधानाला मानणारे पक्ष आहेत, जे जे पुरोगामी विचाराचा पुरस्कार करतात, जे समतेचा पुरस्कार करतात, अशा सर्व जनसंघटनांना, पक्षांना एकत्रित घेऊन हे निवडणूक लढू. आणि वेलप्रसंगी जर रिपब्लिकनच्या अस्तित्वासाठी एकटेपणाने निवडणूक लढण्याची वेळ जरी आली तरी देखील RPI सेक्युलरचे कार्यकर्ते वेगवेगळ्या शहरांमध्ये कार्यरत आहेत आणि आम्ही यावेळी या दोन्ही निवडणुका लढवण्याच्या तयारीत आहोत.
म्हणजे मला काय म्हणायचं साहेब, एकंदरीत सत्तेशिवाय शहाणपण नाही, सत्तेत जाण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
सत्तेत जाण्यासाठी प्रयत्न करावे, परंतु धर्मांध आणि जातीवादी शक्तींच्या बरोबर जाऊन ज्यांना या देशामध्ये संविधानाच्या मार्गानं संविधान संपवायचं आहे, लोकशाहीचं नाव घेऊन संविधान संपवायचं, अशा कुठल्याही जात्यंध आणि धर्मांध शक्तीबरोबर आम्ही सत्तेसाठी जाणार नाही. जरी आम्ही सत्तेत गेलो नाही तरी चालेल, परंतु सामाजिक क्रांतीची जी लढाई आहे, जी सर्व जाती धर्मियांच्या शैक्षणिक आरोग्याची, बेरोजगारीची किंवा त्यांच्या स्वाभिमानाची लढाई, ती लढाई आम्ही शेवटपर्यंत लढत राहू. मात्र सत्तेसाठी कोणाचं लाल घोटेपणा, कोणाचे पायदानं आम्ही उचलण्याचं काम करणार नाही. आम्ही बाबासाहेबांना अपेक्षित असणारी, फुलेंना अपेक्षित असणारी, शाहू महाराजांना, शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारी स्वाभिमानाची चळवळ गतिमान करण्यासाठी, प्रस्थापित करण्यासाठी सातत्याने लढत राहू.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.